तर मित्रांनो, आलो आहोत आपण दख्खन कॅफेमध्ये साउथ इंडियन ब्रेकफास्ट करण्यासाठी. खूप छान टेस्ट आहे. आपण जेजुरी गडावर जातोय ना, गणपती बाप्पाचे मंदिर आहे त्याच्या बाजूलाच आहे. तर चला टेस्ट वगैरे करूया, रिव्ह्यू देतो आणि हॉटेलचे ओनर जे असतील ना त्यांच्याशी थोडीशी आपण मुलाखत घेऊया, विचारूया कसं काय ते. इथे दीपकनी घेतलं कांदा पोहे, त्याला विचारूया टेस्ट कशी काय, कशी आहे.
नाही, पोह्यांची टेस्ट पण घरच्यासारखीच आहे, खूप छान आहे पण अं, छान वाटतो खायला असं आपला घरचा.
ठीक आहे, कंटिन्यू कर. रुपेश, तुला कसं वाटला मेंदूवडा सांबार?
आपल्या मुंबईमध्ये जसं मेंदू वडे सांबार भेटत, सेम तसंच त्याच पद्धतीने इथे पण भेटत.
सांबार कसं आहे?
खूप छान आहे.
छान आहे. दर्शन, तुला?
हम्म, मस्त आहे, चव अप्रतिम.
तुम्ही इडली वडा घेतला होता ना, इडली कशी सॉफ्ट?
सॉफ्ट होते आणि वडे पण कुरकुरीत होते, क्रंची टाईप.
अविनाश?
छान होतं.
छान होता ना? उपमा कसा, ते शिरा कसा वाटला?
घरच्या.
महेश, तुला?
शिरा पण छान आहे.
छान आहे ना?
हो हो हो.
तर मित्रांनो, खूप छान आहे ब्रेकफास्ट दख्खन कॅफे इथे आणि गर्दी पाहू शकता, खूप सुंदर आहे, नीट अँड क्लीन, एन्जॉय करतायत. तर मित्रांनो, हे दख्खन कॅफेचे ओनर आहेत. खूप छान असा नाश्ता आहे साऊथ इंडियन आणि आपली इंडियन टेस्ट आणि साऊथ इंडियन दोन्ही आहेत. तर अवश्य तुम्ही एकदा भेट द्या. तर हे ओनर आहेत, तर नाव वगैरे विचारूया. दादा, नाव काय?
आपल्या शॉपचं नाव आहे दख्खन कॅफे. आपलं शॉप गणपती मंदिराच्या नंदी, मोठा नंदीच्या शेजारी आहे.
मोठा नंदी आहे त्याच्या शेजारी आहे, दख्खन कॅफे म्हणून आहे. तर दादांच्या शॉपला नक्की व्हिजिट करा, रेट वगैरे रिझनेबल आहेत. तर चला मित्रांनो, निघूया. अवश्य.